हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. कसं असतं ना, आपल्याला अधूनमधून पूर्णतः देवघर स्वच्छ क्लीन करावंच लागतं. आणि मी काय करत असते ना, जेव्हा पण काही असे विटाळ्याचे दिवस वगैरे जेव्हा जातात तेव्हा मस्तपैकी असं पूर्ण शुद्धीकरण म्हणतो ना आपण, त्या प्रकारे मी देवघराचं करून घेत असते. पूर्ण झाडून झटकून वगैरे घ्यायचं, जाळ्या जळमटं क पूर्ण काढून टाकायची. आणि मी ह्याच कारणासाठी विशेषतः देवघर आहे ना वेगळं केलं आहे माझ्या घरामध्ये. जेव्हा मी रिनोव्हेशन केलं माझ्या घराचं तेव्हाच मी ठरवलं होतं की देवघर आहे ना मी से सेपरेट ठेवणार, असं छोटीशी अशी रूम टाईप असं वेगळं करणार. कारण पहिलं आहे ना माझं देवघर किचनचे आपला ओटा असतो ना त्याच्या बाजूला जी थोडीशी जागा होती तिथे मी असं वरती टेबलावर ते मांडलं होतं. परंतु काय होतं ना, आपले त्या चार दिवसांमध्ये ना नाही म्हटलं तरी थोडंफार का होईना ते तिथे जा म्हणजे असं आपल्या जाणं येणं थोडंसं का होईना येतं, आपण डायरेक्ट हात तर लावत नाही, परंतु देवाचं थोडंसं जरा पावित्र्य राखण्यामध्ये मला थोडीशी अडचण वाटली, म्हणजे मला व्यवस्थित नव्हतं वाटत तेव्हा. तर त्याच्यामुळे मी जेव्हा पण ठरवलं की आता रिनोव्हेशन आपण करायचं आहे घराचं, त्याच वेळेला देवघर मी सेपरेट केलेलं आहे. म्हणजे किचनमध्येच आहे, परंतु अशी भिंत वगैरे घालून छान असं छोटंसं देवघर, एक दोन माणसं बसतील अशा प्रकारे मी तिथे ते करून घेतलेलं आहे. मस्तपैकी आतून व्हाईट कलरच्या स्टाईल्स वगैरे बसवलेले आहे, त्याच्यामुळे ना असं फ्रेश वाटतं देवघर. तर इथे बघू शकता तुम्ही मस्तपैकी आहे ना सुरुवातीला मी सगळे जाळ्या जळमटं सगळे झटकून वगैरे घेतली आणि जो देवारा आहे माझा तो छान असा ओल्या कापडाने ना पुसून घेतला. आता ह्या माझ्या देवाऱ्याला आहे ना तो पॉलिश आहे, त्यामुळे ना ओल्या कापडाने पुसून पुसताना आहे ना जरा थोडंसं टेन्शन येतं की बाबा याच्यावरचं पॉलिश उडतंय की काय, उडतंय की काय. पण ठीक आहे, त्याला पुन्हा एकदा नंतर आपल्याला पॉलिश कर करून घेता येईल, तसं काय हरकत नाही. परंतु आहे ना त्याच्यामध्ये धूळ वगैरे बसली ना तर ते मग म्हणजे छान दिसत नाही, कारण ह्या देवाऱ्याला ऑलरेडी लाकडी देवाऱ्याला अशी बारीक बारीक डिझाईन असते आणि त्याच्यामध्ये ते धूळ जाऊन बसली ना की मनाला ते म्हणजे प्रसन्न वाटत नाही. त्याच्यामुळे किंचितसं ओलं करून कापड आहे ना पूर्ण देव्हारा मस्तपैकी पुसून वगैरे घेतला. या देवाऱ्याबद्दल आहे ना एक विशेष आठवण तुम्हाला अशी सांगायची होती की जेव्हा मी घराचं रिनोव्हेशन केलं मग ते वेळ त्यावेळेला आहे ना मी असं म्हणजे ठरवलं होतं की सर्वात पहिली जी घरामध्ये मी गोष्ट घेईल ती म्हणजे मी देव्हारा घेईल, असं मी देवाला म्हणजे मनातल्या मनात मी असं कुठेतरी ठरवलं होतं. कारण ज्या देवाने आपल्याला जागेवर बसवलं, ज्याने आपल्या डोक्यावर छप्पर दिलं, तर त्याला पण आपण व्यवस्थित अशी घरामध्ये जागा दिली पाहिजे, घरामध्ये जागा केली पाहिजे. कारण पहिले आहे ना माझ्याकडे देव्हारा नव्हता, आपला जो चौरंग असतो त्या चौरंगावरच मी सगळे देव वगैरे मांडत होते. आणि माझी खूप इच्छा होती की लाकडी सुंदर असा नक्षीकाम केलेला देव्हारा घ्यावा. आणि ज्या वेळेला मग मस्त असं छान घर झालं माझं मनाप्रमाणे, त्यावेळेला मग मी ठरवलं की पहिली जी काही मी वस्तू घेईल किंवा पहिलं जे काही फर्निचर मी घेईल ते म्हणजे लाकडी देव्हारा घ्यायचा देवासाठी आपल्या. आणि तसंच झालं की घर पूर्ण झाल्यानंतर मी विशेष आमच्या घरापासून बरंच लांब म्हणजे उरळी कांचनचा जो रोड आहे ना त्या रोडला असे छान लाकडी फर्निचरचे मोठे मोठे दुकानं आहेत, तिथे खास जाऊन मी हा देव्हारा घेऊन आले होते. सान्वी तर त्यावेळेला बरीच लहान होती, म्हणजे कोरोनाच्या अगोदरची गोष्ट आहे ही. त्यावेळेला जाऊन मग मी तो देव्हारा तिथून जाऊन सिलेक्ट करून घेऊन आले होते आणि खरंच खूप छान देव्हारा मिळालेला आहे मला. आणि मी आता मन म्हणजे मनाप्रमाणे सगळं छान असं माझं देवघर सेट झालेलं आहे. मस्त छान आतून पी ओ पी वगैरे आहे, डिझाईन आहे आणि छान छान वाटतं, म्हणजे प्रसन्न वाटतं देवघर माझं. आणि एक वेगळंच असं positive वाईब मिळते जेव्हा आपण तिथे देवघरामध्ये जातो. दोन मिनटं का होईना बसलं, एक क्षण जरी तिथं गेलं ना तरी एक वेगळंच प्रकारचं प्रसन्न असं वाटतं. तर आता इथे मी काय करत आहे तुम्ही विचार करत असाल मी का अशी पाया वगैरे पडतीये, कारण आहे ना मला खूप मोठं असं म्हणजे मनाला असं हुरहुर लागली की माझ्याकडे जी श शिवलिंग आहे, जे श शंकराची जी पिंड आहे ना, ती थोडीशी ना एका साईडला असे त्याला ना म्हणजे असे टच्चे पडले एका बाजूनी. आता ती अशी दगडाची आहे, कुठल्या धातूची आहे माहिती नाही मला, पण अशी बहुतेक दगडाचीच आहे ती. कारण बनेश्वरला जेव्हा आम्ही गेलो होतो ना मागच्या वेळेला, बनेश्वरचा मी व्हिडिओ पण टाकला होता बघा आपल्या चॅनलवर, तर तिथून मी ही पिंड आहे ना आणली होती. माझ्याकडे शंकराची पिंड नव्हती आणि मला म्हणजे माझा खूप विश्वास आहे शंकरावर, त्याच्यामुळे ती म्हणजे पिंडीची पूजा करायला मला फार फार अशी इच्छा होती. तर तिकडून मी बनेश्वरवरून ही पिंड आणली होती. आणि आता काय झालं माहिती आहे का, अगस्त्य इतका खेळकर झालेला आहे, तो इतका पळतो घरामध्ये, हे ओढ ते ओढ चालू असतं आणि त्याला ना सर्वात इझी ॲक्सेस म्हणजे हे देवघर आहे. जसं की तो पळत पळत गेला ना किंवा रांगत गेला किंवा बा आपल्या वॉकरमध्ये जाऊन बसून चालत चालत गेला की पहिलं जाणार आणि त्या देवघरामध्ये त्याला खूप अशा वस्तू म्हणजे देव सगळे सापडतात हाता हाताला. कारण बाकीच्या सगळ्या गोष्टीत आम्ही घरामध्ये वर ठेवतो थोडंसं की जेणेकरून त्याच्या हातात येणार नाही, परंतु देवघराचं तसं नाही आहे ना, देवघर खाली असल्यामुळे ना त्याच्याबरोबर उंचीच्या लेवलला असल्यामुळे हे देव सगळे त्याच्या हातामध्ये येतात. अक्षरशः तो आहे ना हे घंटी काढून एक एकदा देव देवघरातली फेकून दिली होती साईडलाच अशी. आणि त्याचप्रमाणे अन्नपूर्णा जी आहे ना तांदळात मी ठेवलेली, ते तांदूळ सगळीकडे अस्तव्यस्त केले होते देवघरामध्ये. आणि ही पिंड पण एक दोनदा आहे ना त्यांनी म्हणजे असे, आता हे बघा ते बाल मन आहे, त्याला ते काही माहिती नाही की हे देव आहे का काय, परंतु ते त्याला ते फक्त एक एक त्याचं खेळण्या टाईप त्याला असं वाटत असेल बहुतेक. आणि ती पिंड पण आहे ना एक दोनदा त्याने अशी खाली टाकली होती. तर ते त्यावेळेला माझ्या लक्षात आलं नाही की त्यांनी जोरात फेकल्यामुळे ना त्याला टच्चे पडले असे थोडेसे. आणि जे ते ह्याचं आपल्या गंगेचं पाण्याचा जो लोटा असतो ना तो देखील त्यांनी एक दोनदा फेकला होता खाली, तर तो देखील थोडासा चेंबला. तर म्हणजे असं ते आत्ता देवपूजा करताना ना माझ्या लक्षात आलं की ते जी पिंड आहे त्याला थोडंसं असं नाही का म्हणजे टच्चे गेलेले आहेत, त्याच्यामुळे मला खूप मनाला रुखरुख वाटली.
परंतु असो म्हणजे बालमन आहे ते आणि देव देवच म्हणजे त्यांना जी काही खेळण्याची बुद्धी देतो ती देवच देतो. तर आणि लहान लेकरू हे देवाचंच दुसरं रूप आहे, त्याच्यामुळे ऑफकोर्स त्याला काही ते पाप वगैरे तर लागणार नाही. परंतु मला जरा थोडं मनाला रुखरुख वाटली आणि मग त्याच्यामुळे मी दोन तीनदा देवाच्या पाया पडले, माफ कर माफ कर असं. आणि मग आता मी ती वाहून टाकेल पाण्यामध्ये. तर अशा प्रकारे माझं मस्त असं देवघर आणि देवपूजा किती छान दिसत आहे बघा. फुलं आहे ना शक्यतो मी आता आजूबाजूच्या झाडाचीच घेऊन देवाला वाहत असते, कारण प्रत्येक वेळेला मला जमत नाही दे जाऊन फुलं विकत घेऊन यायला. परंतु जे काय आहे मनोभावे पूजा केल्याने देव नक्कीच प्रसन्न होतो, ह्याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. गेल्या आठवड्यात ना मी काही महत्त्वपूर्ण गोष्टी ऑर्डर केल्या होत्या आणि ज्या मला घरामध्ये खूप म्हणजे असं वाटत होतं की त्या पाहिजेल, जेणेकरून सगळ्या गोष्टी जरा व्यवस्थित दिसतील. तर जिथे बेसिनमध्ये आपण म्हणजे बेसिनच्या आजूबाजूला एक भांडी घासायचं साबण असतो आपला, हँडवॉश असतं, तर ते ना माझं जरा थोडंसं इकडं तिकडं अस्ताव्यस्त असं पडायचं. तर मी असं विचार केला की का नको आपण एक तिथे स्टँड घेऊयात आणि ह्या त्या स्टँडला आहे ना असं म्हणजे चिकटवायचे हुकं आहेत, म्हणजे असं ठोकायची काही गरज नाही. त्याच्यामुळे हे स्टँड मी ऑर्डर केलं आणि ते लावल्यावर छान असं सेटल झालं तिथे. पण याला काय झालं की काय माहिती नाही, त्याला ते लोड त्याचा झेपत नाही आहे की काय, हे चिकटवलेलं जे आहे ना ते सारखं खाली पडत आहे. तर बघूयात आता, बहुतेक मी ते परमनंट फिक्स करेल, पण परमनंट फिक्स करून पण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल होईल की नाही मला माहीत नाही. पण हे स्टँड आहे ना खरंच खूप उपयोगी आहे ॲक्च्युली. तिथे जे काही साबण आणि हँडवॉश वगैरे अस्ताव्यस्त पडलेला असतो, ह्या स्टँडने जरा ते थोडंसं असं छान डिसेंट वाटतं. आणि दुसरी गोष्ट मी आहे ना ऑर्डर केली होती ते म्हणजे सॉक्स, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत, आपली फरशी गार पडते आणि अगस्त्य आता चालतो, तर त्याच्यामुळे काय होतं थंड पण त्याच्या पायाला लागतं, पण त्याच वेळेला चालताना मुलांचं जर सॉक्स असेल पायामध्ये तर स्लिप होतात पाय, तर ते स्लिप होऊ नये म्हणून आहे ना असे आता वेगळ्या प्रकारचे अँटी स्लिप सॉक्स मिळतात ऑनलाईन, ज्याच्यावर आहे ना फक्त पायाच्या म्हणजे जिथं पंजा असतो ना खाली तिथं असे थोडेसे त्याला ना कसे रबरी असे डॉट्स असतात, त्या त्यामुळे काय होतं ना ते रबरामुळे आहे ना पाय घसरत नाही मुलांचा, स्लिप होत नाही. तर असे सॉक्स आहे ना खरंच तुमच्या मुलांसाठी जर म्हणजे चालताना खूप उपयोगाला येतात, मुलांसाठी नक्की ऑर्डर करा ह्या सगळ्या ह्या दिवसांमध्ये. आणि दुसरी अजून एक गोष्ट मी ऑर्डर केली होती ती म्हणजे ना हा मॅशर बाऊल आहे आणि मॅश करायचं, जसं आपलं पावभाजीचं मॅशर असतं ना त्याप्रमाणे मॅश करायचं इथं त्याच्याबरोबर मिळतं. आणि हा जो बाऊल आहे ना त्या बाऊलमध्ये ना अशा रेघा रेघा आहेत, त्याच्यामुळे काय होतं हे मॅश केलेलं आहे ना ते छान प्रकारे असं बारीक होतं. आता माझ्या बाळाला आता थोडे म्हणजे दात वगैरे आहेत, परंतु दाढा नसल्यामुळे तो काही चावू शकत नाही. पुढच्या दातांनी काय चावणार आहे ना, पुढे वरती चार दात आलेले आहे, खाली दोन तीन दात आलेले आहेत, परंतु दाढा नसल्यामुळे त्याला काही चावता येत नाही. त्याच्यामुळे मग मी आहे ना असं मॅशर आणलेलं आहे, जेणेकरून तो भात वगैरे मी छान असं वरण भात वगैरे कुस्करून त्याला चारू शकते. तर अशा काही छोट्या छोट्या मस्त युजफुल गोष्टी मी ऑर्डर केल्या होत्या, तर म्हटलं की चला तुमच्याशी शेअर करूयात. याचा वापर देखील मी करून दाखवेल तुम्हाला काही पुढच्या व्हिडिओमध्ये.
तो झाडूच आहे शंभो, बालदीना आगाऊपणा करायचा नाही.
त्याला तो पाहिजे.
हो अगस्त्य, आ. <laughs> कुठं चाललो आपण? भर चाललं भर.
जसं मी तुम्हाला मागे म्हणाले होते ना की शक्यतो मी बाहेर जायचं टाळते, कारण अगस्त्याचं खाणं पिणं झोप या सगळ्या रुटीनमध्ये आहे ना मला बाहेर पडणंच पॉसिबल होत नाही. परंतु मागच्या विकेंडला पण बघा एकदा मी दाखवलं होतं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये की त्यांना गार्डनमध्ये जेव्हा घेऊन गेले तेव्हा मला पण खूप छान वाटलं होतं, मुलांना तर छान वाटलंच होतं. तर ह्या विकेंडला देखील आम्ही प्लॅन केला होता की चला कुठेतरी बाहेर जाऊया, परंतु आहे ना काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि सा सानीच्या पप्पा काय आमच्याबरोबर येऊ शकले नाही. आणि मग मी इथल्या इथंच त्यांना मुलांना आहे ना मी मॉलमध्ये घेऊन गेले. म्हटलं की चला काहीच नाही तर निदान मॉलमध्ये का होईना त्यांना मग मी ऑटोने घेऊन गेले दोन्ही मुलांना. आणि बाप रे बाप, अगस्त्यने एवढा त्रास दिला. त्रास म्हणण्यापेक्षा त्याला ना असं म्हणजे काय त्याला हवं असतं ना हेच समजत नाही कधी कधी. छान असे मेनू वगैरे सानवीने आणि मी ऑर्डर केले होते. सीझन मॉल आहे आमच्या घरापासून जवळच, तिथे आहे ना मस्त म्हणजे राजमा आणि राईस काय मस्त मिळाला होता. म्हणजे खरंच तसं राजम्याची भाजी मला घरी करता आली तर किती छान होईल. एकदम स्मूथ स्टे टेक्स्चर होतं त्याचं. आणि तो राजमा, आणि तुम्ही जर कधी सीझन मॉलला इथे गेलात ना तर थर्ड फ्लोअरला एक राईस बाउल म्हणून नावाचं एक हॉ म्हणजे असं शॉप आहे, तिथे आहे ना अशा प्रकारचा राजमा राजमा चावल मिळतो. अप्रतिम अप्रतिम टेस्ट आहे, नक्की एकदा ट्राय करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये I hope so देवघरापासून ते मुलांच्या सगळ्या मॉलच्या सफरीपर्यंत सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. I hope so तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि काही चांगल्या टिप्स मिळाल्या असतील, काही positive गोष्टी देखील तुमच्यापर्यंत माझ्या माझ्याकडनं पोहोचल्या असतील अशी मी आशा करते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेते. बाय.